नमस्कार मंडळी, मी नीता खरे. तुम्ही पाहत आहात आमचं यूट्यूब चॅनल मी माझे आणि तुम्ही. मी आत्ता नागपूरमध्ये आहे आणि आम्ही नागपूर स्टेशनच्या बरोबर समोर दी पॅव्हेलियन हे थ्री स्टार हॉटेल आहे, तर तिथे आम्ही थांबलेलो आहोत. मुंबईहून आम्ही प्रयागराजला निघालो आणि वर्ध्याला आमची आम्ही केलेली मुंबईतनं गाडी आमची बिघडली, म्हणून आम्ही वर्ध्यातनं दुसरी गाडी केली आणि आम्ही प्रयागराजला गेलो. आणि प्रयागराजहून येताना आम्ही जी गाडी घेतलेली होती तर ती आम्ही नागपूरमध्ये सोडली आणि आम्ही आता नागपूरमध्ये आहोत. आम्ही बघितलं तर विमानाचं तिकीट तर खूपच महाग, रेल्वेचं तिकीट अजिबातच नाही आहे. तर म्हणून आज आम्ही ठरवलेलं आहे की संध्याकाळी आम्ही लक्झरी बसने मुंबईला जाणार आहोत. आज नागपूरमध्ये फिरून इकडचे खाद्यपदार्थ एक्सप्लोअर करण्याचा आमचा विचार होता, पण कसं आहे की याच्या आधीच बऱ्याच यूट्यूबरनी ते आधीच एक्सप्लोअर केलेले आहेत, त्यामुळे मला आज काही इंटरेस्ट नाही आहे. आम्ही ज्या हॉटेलमध्ये राहिलोय त्या हॉटेलमध्ये आम्हाला ब्रेकफास्ट हा दिलेला आहे, तर तो आम्ही आता करण्यासाठी जात आहोत आणि तुम्ही पण आमच्याबरोबर चला. आमच्या हॉटेलमध्ये आम्हाला नाश्ता कॉम्प्लिमेंटरी आहे, तर तो काय काय आहे तो बघा. पराठा, बटाट्याची भाजी आहे, त्यानंतर हा बघा शेवयांचा शिरा आहे, हा उपमा तिखटा मिठाचा, त्यानंतर ब्रेड बटर आहे, बटर, हा ब्रेड, हे बटर, ब्रेड तुम्हाला पाहिजे तर टोस्ट करून घ्या, नुसतं घेतलं तरी चालेल.
उपमा आहे, उपमा,
आणि हे कॉर्नफ्लेक्स आहे, हे दूध ठेवलेलं आहे, तुम्हाला आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता.
कॉर्नफ्लेक्स आणि दूध.
तर आम्ही आता नाश्ता करतो.
तेव्हा आता आम्ही नाश्ता करतोय, तुम्हाला दाखवतो कशी चव आहे ती.
हां,
मंडळी, हा ब्रेकफास्ट आहे, एक पराठा आहे आणि बटाट्याची भाजी खाऊन बघतोय. आपल्या घरी असतो तसंच आहे. हा व्हर्मिसलीचा शिरा आहे, म्हणजे उपमा, शेवयांचा उपमा आहे. आम्ही टोस्ट घेतला आहे, कॉफी बरोबर मी घेणार आहे. एकंदरीत ब्रेकफास्ट चांगला आहे. काय म्हणतात त्याला, ते हलका आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मग नागपूर जे एकदम जळजळीत तिखट सावजी वगैरेसाठी प्रसिद्ध आहे, तर तसलं इथे काही नाही आहे. हे आनंदाची गोष्ट आहे म्हणजे आमच्यासाठी. जे तिखट खात आहेत त्यांनी जरूर बाहेर जाऊन खावं, आमचं काही म्हणणं नाही.
मंडळी, हॉटेलमधून निघून आम्ही आता इथे आशीर्वाद पार्किंग म्हणून आहे तिथे आलेलो आहोत. विजयानंद रोड लाईन्सची आमची बस आहे आठ वाजताना रात्री मुंबईला जाणारी, त्याच्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. प्रयागराज येथेच फक्त महागाई आणि लुटालूट चालले असं नाही. प्रयागराजला आम्ही दोन किलोमीटरच्या रिक्षाच्या प्रवासासाठी शंभर रुपये मोजले होते, एकदा तर दोनशे रुपये मोजले दोघांचे. आज आत्ता इथे नागपूरला, आज नागपूरला देखील आम्ही दोन किलोमीटरच्या म्हणजे आमच्या हॉटेलपासून या पार्किंगपर्यंतच्या प्रवासाला तब्बल शंभर रुपये मोजलेले आहेत. आहे की नाही? महाराष्ट्राची उपराजधानी आहे, म्हणजे राजधानी स्वस्त आहे, उपराजधानी महाग आहे. <laughs> विजयानंद रोड लाईन्स यांच्या लक्झरी स्लीपर ए सी मधून आम्ही चाललोय. खाली खाली खाली.
ही माझी ना,
हा ती तुझी, मागची माझी.
ही तुमची.
होय, हे घे.
ओके.
मंडळी, शेवटी हौद्यामध्ये मी आहे. होप की जास्त गाडी उडणार नाही. ही नीता देवींची आहे, मागून दुसरी. मंडळी, वाजले आहेत आत्ता आठ आणि आम्ही आत्ता नागपूरहून निघालोय. विजयानंद रोड लाईन्स यांची ही आलिशान अशी A C sleeper class bus आहे. अर्थात अखेरच्या क्षणी तिकीट काढल्यामुळे आम्हाला शेवटचे बर्थ मिळालेले आहेत. माझा शेवटचा आहे आणि सौभाग्यवतीचा शेवटून दुसरा. तेव्हा आत्ताच बस सुटलेली आहे आणि आम्ही आता निघालो आहोत मुंबईला. मंडळी, अखेर लौट के बुद्धू घर को आए. अमृत स्नान महाप्रयाग करून आम्ही घरी पोचलेलो आहोत आणि आता आमचा अनुभव.
आम्ही प्रयागराजला इथून निघालो सकाळी, आम्ही सांगितल्याप्रमाणे. <clears throat> आणि आम्ही गाडी घेऊन निघालो होतो. आमच्या गाडीबरोबरती रस्त्यावरती किमान तुम्हाला सांगते पाचेकशे तरी गाड्या असतील आमच्या आजूबाजूला, लहान मोठ्या कार म्हणा, टेम्पो म्हणा, इतर दुसऱ्या मोठ्या सुद्धा. तर अशा भरपूर गाड्या होत्या. आणि या सगळ्या गाड्यांमध्ये जी लोकं होती महाकुंभाला जाणारी, तर काही काही तर टेम्पो आणि ह्याच्यामध्ये तर त्यांनी अंथरुणं, पांघरुणं, गाद्या, उशा, लागणारं साहित्य अन्नधान्याचं, त्याच्यानंतर प्यायचं पाणी, ते मोठे असे कॅन भरून असं सगळं घेऊन मंडळी चाललेली होती, असं आम्ही बघितलं. आणि जेव्हा कधी त्यांचं जेवणाची वेळ व्हायची तेव्हा अशी सावली वगैरे बघून टेम्पोवाले, गाडीवाले असे सावलीत बघून सगळे आम्ही जेवताना बघितले.
ही सगळी मंडळी <clears throat> पाच पाच सहा सहा तास ट्रॅफिक जॅममध्ये अडकून जेव्हा प्रयागला आम्ही महोबा पार्किंगला पोचलो तेव्हा ही सगळी मंडळी आमच्याबरोबर आलेली होती तिकडेच. आणि त्यावेळेला बघितलं की यांच्या चेहऱ्यावरती जरासाही त्रास किंवा दुःख किंवा तक्रार काहीही नव्हती. आणि यू पी पोलिसांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं ट्रॅफिकचं नियोजन केलं होतं. आता हे लाखोच्या संख्येने माणसं आल्यानंतर चार पाच तास is nothing, म्हणजे ते तर गृहीत आम्ही धरलेलंच होतं.
आपण तर सहा तास येताना ट्रॅफिकमध्ये आणि जाताना जवळजवळ सहा सात तास आम्ही अडकलो ट्रॅफिकमध्ये, एवढा वेळ गेलाच.
हो, पण ही सगळी माणसं आम्ही बघितली की जाताना एखाद्या धार्मिक कार्याला जावं तसा आविर्भाव त्यांच्यावरती होता आणि येताना कृतकृत्य झाल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती होता.
आम्ही स्नान करून जेव्हा परत आलो तर आम्ही काठावरती आम्ही फिरत होतो जत्रेमध्ये आणि खूप भूक लागली होती आम्हाला, कारण सकाळपासून आम्ही ट्रॅफिकमध्ये जाम वगैरे असं काही खायला मिळालंच नव्हतं. तर मी विचार केला आता काय करावं, तर समोर एक गाडी दिसली, तर तिथे आई मुलगा म्हणजे एक फॅमिली ते गाडी घेऊन तिथे फक्त पुरी आणि मिक्स भाजी, पालक, बटाटा, वांग, नंतर तुमचं इतर सगळ्या भाज्या मिक्स करून एक भाजी आणि पुरी असं विकत होते. आणि ते सहा पुऱ्या आणि भाजी हे फक्त पन्नास रुपयाला विकत होते. आम्ही जेव्हा आंघोळ करून आलो तर मी त्यांना म्हटलं की आम्हाला, आम्ही तिघं जण होतो, म्हटलं तीन प्लेट द्या, तर त्यांच्याकडे फक्त चार पुऱ्या शिल्लक होत्या. तर ते म्हणाले की, म्हटलं भूक लागली, आम्ही सांगितलं, तर ते म्हणाले ठीक आहे दहा मिनिटं थांबा.
आणि त्याच्या आईने पुन्हा गव्हाची हे पीठ मळून आम्हाला गरमागरम पुऱ्या करून दिल्या आणि फक्त पन्नास रुपये प्लेट. आम्ही चार प्लेट घेतल्या पुरी भाजी, फक्त दोनशे रुपये त्यांनी घेतले. म्हणजे हा अनुभव पण मी तुम्हाला सांगते की इतकं स्वस्त आणि टेस्टी. आणि ते माऊली ती सकाळी पुरी भाजी आणि रात्री डाळ आणि भात इतकंच ती विकत होती, पण इतकी टेस्टी होती. म्हणजे खरंच एके बाजूचा अनुभव लुटारूपणाचा होता आणि हा अनुभव जर बघितला तर इतक्या स्वस्त दरामध्ये आम्हाला पोटभर पुरी भाजी खायला मिळाली.
त्या पुरी भाजी देणाऱ्या माऊलीला मी विचारलं की म्हटलं, क्या आप कुंभ नहाए की नहीं? ती म्हणाली, पिछले डेढ़ महीने से यात्रियों की, आप जैसे यात्रियों की सेवा में मैं लगी हूं, कहाँ नहाने मिलेगा, आखिरी दिन नहा लूंगी अगर समय हुआ तो. तर मी तिला विचारलं की म्हटलं, बाई ग, दीड महिना तुम्ही हे जे काय चालवलंय, तर या कुंभने तुम्हाला काय दिलं? तर ती म्हणाली, दीड महिना मी तुमच्यासारख्या यात्रेंची यात्रेकरूंचं पोट भरलं, सेवा केली आणि त्यामुळे या गंगामय्यानी मला दीड वर्ष पुरेल एवढं अन्नधान्य दिलंय. आहे की नाही गंमत? आता यातला एक विलक्षण अनुभव, आता काय तुम्ही याला म्हणायचं हे तुम्हीच ठरवा, काय योगायोग म्हणा काय काय. आम्ही मुंबईतून माझ्या शिष्याची गाडी घेऊन गेलो. त्यांचा तो ड्रायव्हर जो होता तो म्हणजे त्याचाच काका होता. तीस वर्ष तो मुंबईत ड्रायव्हिंग करतोय. काय त्याला काय लक्षात नाही आलं का काय काय माहिती नाही, पण वर्ध्याला आम्ही गेलो आणि ती गाडी प्रचंड तापली आणि आतून इंजिन जळून गेलं. आमच्या त्या शिष्याला जवळपास सत्तर पंच्याहत्तर हजाराचा फटका पडला. आता हा कुंभ मला तीस पस्तीस हजारात पडावा म्हणून मी ती गाडी घेऊन निघालो होतो, पण तिथे गेल्यानंतर मला वर्ध्याला राहावं लागलं, दुसरी गाडी करावी लागली आणि येताना वाया नागपूर तिसऱ्याच गाडीने असं करत करत इथे मुंबईपर्यंत आलो आणि हा कुंभ शेवटी सत्तर हजारापर्यंत गेला. आता पुढचं बघा, वर्ध्याहून आम्ही जी गाडी पकडली, म्हणजे जी गाडी आम्ही ठरवली त्या मालकाने आम्हाला गाडी दिली वीस हजार पाचशे रुपये वर्धा रिटर्न, म्हणजे याच्याहून प्रयागराज रिटर्न वर्धा. तर आम्ही परत येत असताना रिवाला आमच्या गाडीला एका मध्य प्रदेशच्या गाडीने एवढी जोरदार धडक दिली की आमच्या गाडीची चॅसी बाहेर दिसायला लागली, मागची डिकी बिकीचा चेंदा मेंदा झाला होता. विचार करा, म्हणजे आम्ही ज्याची गाडी नेली त्या माझ्या शिष्याचंही नुकसान आमचंही नुकसान आणि आम्हाला ज्याने गाडी दिली त्याचंही नुकसान. आता आमचं सोडा, आम्ही प्रयागराजला जाऊन आलो, एक विलक्षण अनुभवाचे आम्ही विलक्षण अनुभव सहभागी झाला, त्यामुळे आमचे पैसे गेल्याचं आम्हाला दुःख नाही. पण या दोघांचे जे पैसे गेले त्यातून त्यांना काय मिळालं? कितीही ताणलं तरी फार तर आपल्याला असं म्हणता येईल की आम्हाला प्रयागला नेऊन आणण्याचं पुण्य त्यांना मिळालं, पण असं म्हणणं हे हास्यास्पद ठरेल. तेव्हा मंडळी, हे काय याला योगायोग म्हणावं काय काय मला काय समजत नाही. असो, मी जर काही पुण्य कमावलं असेल तर त्या पुण्याचा उपभोग घेण्या एवढं आयुष्य आता माझ्याजवळ नाही, आणि त्यामुळे मी जे पुण्य कमावलंय ते पुण्य मी माझ्या पुढच्या पिढ्यांसाठी देतोय. कारण माझ्या पुढच्या पिढीतल्या कितव्या पिढीला परत हा महाकुंभ बघायला मिळेल हे काय मी सांगू शकत नाही. तर त्यामुळे हे माझं जे संचित आहे हे संचित पुढच्या पिढीपर्यंत ठेवतोय आणि आता आम्ही थांबतो.
तुम्हाला आमचा हा जर एपिसोड आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि नेहमीचं सांगणं म्हणजे खूप जणांनी सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हालाही पुढचे व्हिडिओ करण्यासाठी खूप खूप उत्साह येईल, प्रोत्साहन मिळेल.
हर हर गंगे.
जय मा गंगे.